आमची जागा पहिल्यांदा मोजा आणि त्यांची जागा त्यांना वेगळी काढून काय आहे किती सोपी मागणी आहे हे काही विरोध करताय कोणाला मी त्या दिवशी काय सांगितलं इथेच सांगितलं काय माहिती आहे का अरे बाबा समोरच्यांना बोलवा समोरच्यांबरोबर बसा आणि यांची जागा वेगळी काढा त्यांची जागा एकत्र मोजणी करा आणि गाव हे भूमिपुत्र आहेत हे इथले आहेत यांना न्याय द्या का कर, तो तो मी जेव्हा सांगितलं तर आपलं काम काय ते आपण हे नाही करायला काय झालं त्याच्यानंतरच्या काळात पान साहेब सांगतो मी तुम्हाला मला माहित आहे म्हणून मी प्रेसला समोर ठेवलं प्रेसला समोर ठेवायला मी काही वेळा नाहीये काय झालं त्याच्यानंतरच्या काळामध्ये खानोलकर म्हणून आपला तहसीलदार होता त्याने एका एक दिवसात ती सनद खोटी दिली तो दोन दिवसानंतर रिटायर्ड होणार होता बरोबर ना दोन दिवसानंतर रिटायर्ड होणार होता आपण काय म्हटलं की हे जण म्हणतायत ना हे सगळं चेक करा केलं हे खे चाललंय एक माणसाच्या पाठीमागे पूर्णच्या पूर्ण, चा पूर्ण प्रशासन चाललंय असा मी असाच एकदा आहे ना अशाच एका बैठकीला बैठकीला मी बसलो होतो इथून इथून मला उठून माझ्यासाठी सुद्धा जावं लागलं ला। त्याच कारण काय ह्या सगळ्या गोष्टीला कोणीतरी आपण पाठीशी घालतो काल त्या लोकांनी त्याच्यासाठी स्टे घेतला सर देखो क्या दादागिरी देखो क्या दे लोक कायदेशीर चालत आहेत ही दादागिरीने दादागिरी इन्होंने स्टे के बाद में हमारे पोलीस प्रोटेक्शन के अंदर आमच्या पूर्ण ज्या पूर्ण अधिकाऱ्यांच्या देखरेखीमध्ये त्यांनी मात्र त्याचा ना सर्वे केला तुमच्याशी काल बोललो होतो तुम्ही बोलल्यानंतर तो तिथे गेला कसा अधिकारी मोजणी थांबली नाही माझं लक्षात घ्या तुमचा आर सगळे तिथेच थांबले एकतर तुम्ही इथे डिपार्टमेंट मध्ये राहू नका तुम्ही कलेक्टर म्हणून करू शकत नाही अरे ही काय पद्धत आहे यांची साधी मागणी आहे ती तुम्ही नाही साध्य करू शकत पहिल्यांदा काय करा माहितीये का ते पूर्ण ज्या पूर्ण त्या खानोळकरनी जे दिले ना कॅन्सल करा पहिल्यांदा तुम्ही म्हणाला होता कलेक्टर तुम्ही काय म्हणाला होता तेव्हा जेव्हा जी लोक उपोषणाला बसली यांना मी उपोषण सोडायला सांगितलं ते चुकीच्या पद्धतीने झालंय म्हणाला नाही मग काय मला काय निमंत्रण द्यायचंय तुम्ही निमंत्रण द्यायचंय झाले किती दिवस त्याला कधी बसले होते रे लोक पुणे उपोषणाला सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारीला म्हणजे काय फक्त बसलेल्या माणसाला उठवण्यासाठी आम्ही लोक फक्त येतो का तिथे आदरणीय मुख्यमंत्री सामान्य माणसासाठी काम करतात देवेंद्रजी सामान्य माणसासाठी काम करतात आणि तुम्ही लोक काय करताय माहिती का सगळं नाच यांच्या जमिनीमध्ये या लोकांना जायला त्रास आहे आता कोर्टाने फे दिलाय त्याला हे कोणाला करायला लागलं आम्हाला आम्ही ला? करायचंय मेने करण्याची मी जर काल म्हणजे इथे पूजेला आलो नसतो घरी तर याला कोणी कोण ऐकले असते आणखी भावना चालसत सगळ्या सगळं जे करायला पाहिजे ते सगळी जणांनी मिलीजुली सरकार असल्या हरकत आहे तुम्ही आज महसूल खात्यामध्ये एवढी वर्ष काढली काय चुकीचं सांगताय सांगायचं रद्द करायची आणि ह्या लोकांची जी त्यांनी घेतलेली जागा काय जे काही केलंय ना मोजणी करून सगळ्यांची मोजणी करा अखंड गावाची मोजणी करा पूर्ण गावाची मोजणी करा यांच्या जागा का वेगळा काढा आणि त्यांच्या वेगळा करा, वे करा। प्रोजेक्टला विरोध नाही कशालाही विरोध नाही मग ही काय झाली जबरदस्तीच झाली ना काय हे मी त्या दिवशी ह्या लोकांना सांगितलं ऐकतायत कुठे पण तुम्ही लोक नहीं, नहीं सा आ, जो ना ते सांगतो ना त्याच्यावरती गुन्हा रजिस्टर करा पन्नास बाउन्सर आहे तिकडे पन्नास बाउन्सर हे बिचारे काय करणार हा काय करणार आहे बिचारा हा साधा माणूस शेतकरी शेती करेल का त्यांच्यावर भांडणं करेल कायद्याचं राज्य आहे माणूस कोण आहे माहिती आहे का तुम्हाला कोण माणसाचं नाव नाही माहिती खरंच नाही माहिती ना खरंच नाही माहिती त्यांना कोण आहे आहे ना माहिती आहे ना का नाही सांगितलं तुम्ही हा हा कोणा माणसं आहेत कोणाकोणाची इंटर आहेत त्यांच्याबरोबर प्रॉब्लेम ही तरी आहे मोठा माणूस असला ना की त्याच्या खाली आहे ना हे अशी बिचारी येत ना जावडे येत ना ही लपलीच जाणारिय माझी कुठं माझं साहेब माझं म्हणणं आहे का मी सुटो मी तक्रार दाखल करेन मला तो अधिकार आहे सर मे तक्रार रुकू क्या है यहां की कायदा सुव्यवस्था खराब हो रही है ये बंदे के इसको तडीपार करतो चार जगह पे हो इधर के लोगों के शेतकड़ियों की जगह है ना ये ऐसे डुप्लीकेट पेपर ये सब बनाते हैं लोग कितनी पेंडिंग है तो सत्तर बजे कितनी पेंडिंग है सुन लो मैंने पहले मीटिंग में आपको बताया था याद हो गे? आज तक नहीं उसका कुछ हो गया मंजू लक्ष्मी गई निकल गई सब ये लोग करते બિચારા તો ગરીબ માણસ ના કરુ શકત